माझ्या यूट्यूब चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
नमस्कार श्रोते, भगवंताला प्रणाम करून आपण भगवद्गीतेतील पंधराव्या अध्यायाला सुरुवात करूया. पंधरावा अध्याय पुरुषोत्तम योग. श्री भगवान म्हणाले, असा एक शाश्वत वटवृक्ष आहे ज्यांचे मूळ वर आहे आणि शाखा खाली आहे आणि पाने वैदिक मंत्र आहेत. जो या वृक्षाला जाणतो तो वेदांना जाणतो. भक्तियोगाच्या महत्त्वाविषयी विवेचन केल्यानंतर कोणीही प्रश्न विचारेल की मग वेदांबद्दल काय? या अध्यायामध्ये सांगण्यात आले आहे की वेदांचे प्रयोजन म्हणजे श्रीकृष्णांना जाणणे होय. म्हणून भक्तीमध्ये संलग्न झालेल्या कृष्ण भावभावनिक मनुष्य पूर्वीच वेदवेत्ता असतो. या ठिकाणी भौतिक जगताच्या बंधनांची तुलना ही वटवृक्षाशी करण्यात आली आहे. जो सकाम कर्मी आहे त्याला या वटवृक्षाचा अंतच लागत नाही. तो एका शाखेवरून दुसऱ्या शाखेवर, दुसऱ्यावरून तिसऱ्यावर असे नेहमी भटकत राहतो. या भौतिक संसाररूपी वृक्षाला अंतच नाही आणि जो या वृक्षात आसक्त आहे त्याला मोक्षप्राप्तीची शक्यताच नाही. वैदिक मंत्र आत्मोन्नती करण्याकरता आहेत आणि मंत्र म्हणजे वृक्षाची पाने आहेत. या वृक्षाची मुळे ऊर्ध्व दिशेने वाढतात, कारण या वृक्षाचा प्रारंभ हा ब्रह्मांडातील सर्वोच्च अशा ब्रह्मलोकांपासून होतो. जर मनुष्याला अविनाशी मोहरूपी वृक्षाचे ज्ञान झाले तर तो या वृक्षापासून बाहेर पडू शकतो. या जगामध्ये जरी फांद्या खाली आणि मुळे वर आलेले वृक्ष आढळत आढळत नसले तरीही असाही वृक्ष अस्तित्वात असतो. असा वृक्ष जलाशयाच्या तीरावर आढळू शकतो. आपण पाहू शकतो की तीरावर असलेल्या वृक्षाचे प्रतिबिंब पाण्यात पडलेले असते आणि त्यामध्ये वृक्षाच्या फांद्या खाली व मुळं वर असल्याचे आढळते. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर हा रूप वृक्ष संसाररूपी म्हणजे वैकुंठ जगतरूपी वास्तविक वृक्षाचे केवळ एक प्रतिबिंब आहे. ज्याप्रमाणे वृक्षाचे प्रतिबिंब पाण्यात स्थित असते त्याचप्रमाणे आध्यात्मिक वृक्षाचेही प्रतिबिंब इच्छांमध्ये स्थित असते. प्रतिबिंबित भौतिक प्रकाशात वस्तू स्थित होण्याचे कारण म्हणजे इच्छा आहे. ज्याला संसारातून बाहेर पडण्याची इच्छा आहे त्यांनी अध्ययनाद्वारे या वृक्षाचे पूर्ण ज्ञान जाणून घेतले पाहिजे, तेव्हाच तो या वृक्षा वृक्षाशी असणारा आपला संबंध छेदू शकतो. जेव्हा मनुष्याला वेदवत्ता म्हटले जाते तेव्हा असे गृहीत धरण्यात आलेले असते की तो भौतिक जगताची आसक्ती कशी छेदावी हे जाणतो. जर मनुष्याला आसक्ती भेदण्याची पद्धत माहीत असेल तर तो खऱ्या अर्थाने वेद जाणतो असे म्हणता येईल. त्रिगुणांनी पोषक पोषण केलेल्या वृक्षाच्या शाखा खाली आहेत आणि वर पसरलेल्या आहेत. डहाळ्या म्हणजे इंद्रिय विषयक आहेत. या वृक्षाची मुळे खाली खालीही पसरलेली आहेत आणि ती मानव समाजाच्या सकाम कर्माशी बांधली गेली आहेत. झाडांच्या डहाळ्यांना इंद्रियविषयक मानण्यात आले आहे. प्रा प्राकृतिक गुणांच्या विकासाद्वारे आपण विविध इंद्रिय विकसित विकसित करतो आणि इंद्रियाद्वारे विविध प्रकारच्या इंद्रिय विषयांचा उपभोग घेतो. शाखांच्या अग्रभागी कान, नाक, डोळे इत्यादी इंद्रिय आहेत आणि इंद्रिये विविध इंद्रिय विषयांच्या उपभोगाशी संबंधित आहेत. डहाळ्या म्हणजे शब्द, रूप, स्पर्श इत्यादी इंद्रिय विषयक आहेत. अंगभूत मुळे म्हणजे राग, द्वेष आहे आणि विविध प्रकारच्या दुःखांची आणि इंद्रियभोगाची उपफले आहेत. पुण्य आणि पापवृत्तीचा या दुय्यम मुळांपासून विकास झाल्याचे मानले जाते आणि ही मुळे पूर्व दिशेने पसरलेली असतात. प्रमुख मूळ ब्रह्मलोकांपासून तर मानवीय ग्रहलोक मालिकांपासून इतर मुळे विस्तारित आहेत. उच्चतर लोकांमध्ये आपण विविध पुण्यकर्म फलांचा भोग घेतल्यावर मनुष्य हा पुन्हा खाली या पृथ्वीवर येतो आणि उच्च लोकांच्या पुनःप्राप्तीकरता पूजा, सकाम कर्मे इत्यादी करतो. या मनुष्य लोकाला कार्यक्षेत्र मानले जाते. या वृक्षाचे वास्तविक रूप या जगतात अनुभवता येत नाही. याचा आदी अंत आधार कोणीही जाणू शकत नाही. परंतु मनुष्याने खोलवर मुळे गेलेल्या वृक्षाला निश्चयाने अनासक्ती रूपे व शास्त्राद्वारे छेदून टाकले पाहिजे. त्यानंतर मनुष्याने असे स्थान शोधावे की ज्या ठिकाणी गेल्यावर पुन्हा परतावे लागणार नाही. ज्या परमपुरुषाकडून अनादी काळापासून सर्व गोष्टींचा प्रारंभ आणि विस्तार झाला आहे त्या परमपुरुषाला त्या ठिकाणी शरण गेले पाहिजे. या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात येते की प्राकृ प्राकृतिक जगतात वटवृक्षाचे वास्तविक रूप जाणणे शक्य नाही. या वृक्षाची मुळे वर असले असल्याचे असल्याने वास्तविक वृक्षाचा विस्तार दुसऱ्या टोकाला आहे. वृक्षाच्या भौतिक विस्तारामध्ये बद्ध झाल्याने मनुष्य वृक्षाचा विस्तार कुठपर्यंत झाला आहे हे जाणू शकत नाही किंवा वृक्षाचा आदी कुठे आहे हे देखील जाणू शकत नाही.
तरी मनुष्याने वृक्षाचे कारण शोधले पाहिजे. मी माझ्या पित्याचा पुत्र आहे, माझे पिता अमुक अमुक पित्याचे पुत्र आहेत, अशा रीतीने शोध घेतल्या केल्यावर मनुष्य गर्भोदकशायी विष्णूच्या नाभिकमलातून उत्पन्न झालेल्या ब्रह्मदेवांप्रत येऊन पोचतो. शेवटी या प्रकारे मनुष्य पुरुषोत्तम भगवंताप्रत येऊन पोचतो तेव्हा त्याचे शोधकार्य समाप्त होते. भगवद्ज्ञानी व्यक्तीच्या सत्संगाद्वारे मनुष्याने वृक्षाचे आदी पुरुषोत्तम भगवान यांचा शोध घेतला पाहिजे हे जाणल्यावर तो वास्तविकतेच्या व मिथ्या प्रतिबिंबांपासून हळूहळू अनासक्त होतो. भौतिक जीवनरूपी दृढ वटवृक्षाच्या बंधनातून बाहेर पडण्यासाठी मनुष्याने श्रीकृष्णांना शरण गेले पाहिजे. जे खोटी प्रतिष्ठा, मोह, असत संघापासून मुक्त आहेत, जे नियत नित्यत्व जाणतात, भौतिक वासनेतून मुक्त आहेत, तसेच सुख दुःखाच्या द्वंद्वापासून मुक्त झाले आहेत आणि मोहरहित होऊन परमपुरुषाला शरण कसे जावे जाणतात, त्यांना त्या शाश्वत धामाची प्राप्ती होते. या माझ्या परमधामाला सूर्य, चंद्र तसेच अग्नी, वीज प्रकाशित करीत नाहीत. जे माझ्या धामाला पोचतात ते पुन्हा भौतिक जगतात परत येत नाहीत. बद्ध जगातील जीव हे माझे सनातन अंश आहेत आणि बद्ध जगामुळे मनासहित सहा इंद्रियांना कठीण संघर्ष करत आहेत. ज्याप्रमाणे वायू आपल्याबरोबर गंध घेऊन जातो, त्याचप्रमाणे भौतिक जगातील जीव आपल्याबरोबर जीवनातील विशेष कल्पना एका देहातून दुसऱ्या देहात घेऊन जातो. अशा रीतीने जो एका प्रकार एका प्रकारचा देह धारण करतो आणि पुन्हा दुसरे शरीर धारण करण्याकरता पहिल्या देहाचा त्याग करतो. या प्रकारे जीव दुसरे स्थूल शरीर धारण करून मनाशी केंद्रित झालेले कान, नेत्र, जिव्हा, नाक, स्पर्श इत्यादी विशिष्ट प्रकारची इंद्रिय प्राप्त करतो. अशा रीतीने तो एक विशिष्ट प्रकारच्या इंद्रियविषयक समूहांचा उपभोग घेतो. हेच दुसऱ्या शब्दात सांगायचे तर जीवांनी आपली भावना कुत्र्या मांजराच्या गुणांनी अशुद्ध केली तर त्याला पुढील जन्मामध्ये कुत्र्या मांजराच्या शरीराचा उपभोग घ्यावा लागतो. चेतना ही मूलतः पाण्याप्रमाणे शुद्ध आहे, परंतु जर आपण पाण्यामध्ये विशिष्ट प्रकारचा रंग मिसळला तर पाण्यात बदल होतो. त्याचप्रमाणे चेतनाही शुद्धच असते, कारण आत्मा शुद्ध असतो. परंतु भौतिक गुणांच्या संगानुसार चेतनेतही बदल होतात. वास्तविक भावना ही केवळ कृष्ण भावनाच असते. म्हणून मनुष्य जेव्हा कृष्ण भावनेमध्ये स्थित होतो तेव्हा त्याचे जीवन विशुद्ध बनते. तथापि जर त्याची चेतना कोणत्याही प्र भौतिक मनोवृत्तीने प्रदूषित झाली तर त्याला पुढील जन्मी त्याच्या मनोवृत्तीनुसार देह प्राप्त होतो. त्याला पुन्हा मनुष्याचेच शरीर मिळेल मिळेल असे नाही. कुत्रा, मांजर, डुक्कर, देवता किंवा चौऱ्याऐंशी लाख योन्यांपैकी इतर कोणतीही योनी प्राप्त होऊ शकते.
जीव आपल्या देहाचा त्याग कसा करतो, तसेच प्राकृतिक गुणांच्या प्रभावामुळे तो कोणत्या प्रकारच्या देहाचा उपभोग घेतो हे मूर्ख लोक जाणू शकत नाही, परंतु ज्याला ज्ञानचक्षु आहे तो सर्व पाहू शकतो. प्रयत्न करणारे आत्मसाक्षात्कारी योगीजन हे सर्व स्पष्टपणे सांगू शकतात, परंतु ज्याचे मन विकस अविकसित आहे आणि ज्यांना आत्मसाक्षात्कार झालेला नाही ते प्रयत्न करून काय घडत आहे जाणू शकत नाही. अखिल जगताचा अंधकार नाहीसे करणारे सूर्याचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते आणि चंद्राचे, अग्नीचे तेज माझ्यापासून उत्सर्जित होते. मी प्रत्येक ग्रहलोकात प्रवेश करतो आणि माझ्या शक्तीद्वारे ते माझ्या कक्षेत स्थित राहतात. मी चंद्र होऊन सर्व वनस्पतींना जीवरसाचा पुरवठा करतो. सर्व प्राणीमात्रांच्या देहामधली जठरा जठराग्नी मी आहे. चार प्रकारच्या अन्नाचे पचन करण्याकरता मी प्राण, अपान वायूचा संयोग साधतो. जठराग्नीच्या रूपामध्ये उपस्थित आहे. चर चर्व्य, चौक्ष, लेह्य आणि पेय या योग्य असे चार प्रकारचे अन्न असते आणि सर्वांना पचवण्याची पचनशक्तीच म्हणजे भगवंतच आहेत. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासून स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निस्सह निसंदेह वेदांताचा संकलन आहे आणि वेदांताचा ज्ञाता मीच आहे. च्युत आणि अच्युत असे जीवाचे दोन वर्ग आहेत. भौतिक जगतात सर्व जीव च्युत असतात अच्युत असतात आणि आध्यात्मिक जगातील प्रत्येक जीवाला अच्युत म्हटले जाते. मी च्युत आणि अच्युत यांच्यातील अतीत, दिव्य, सर्वश्रेष्ठ असल्यामुळे जगतामध्ये सर्व वेदांमध्ये पुरुषोत्तम म्हणून मी प्रसिद्ध आहे. जो मला संशयरहित होऊन पुरुषोत्तम भगवान म्हणून जाणतो तो सर्वज्ञ होय. म्हणून हे भारता, तो माझ्या भक्तीमध्ये पूर्णपणे संलग्न होतो. वैदिक ज्ञानाला श्रुती अर्थात श्रवणद्वारे ज्ञान प्राप्त करणे असे म्हटले आहे. वास्तविकपणे मनुष्याचे मनुष्याने श्रीकृष्ण आणि त्याच्या प्रतिनिधींसारख्या प्रामाणिक व्यक्तीकडून वैदिक ज्ञान प्राप्त केले पाहिजे. जो निष्पा हे निष्पाप अर्जुना, हा वैदिक शास्त्रांचा परमगुह्य गाभा आहे आणि तो आता मी तुला प्रकट केला आहे. जो कोण हे जाणेल तो बुद्धिमान होतो आणि त्याच्या प्रयत्नाद्वारे तो सिद्ध होतो. अर्जुनाला संबोधलेला अनघ हा शब्द महत्त्वपूर्ण आहे. अनघ अर्थात निष्पाप, सर्व पापातून मुक्त झाल्याविना श्रीकृष्णाचे ज्ञान होणे अत्यंत कठीण आहे. मनुष्याने सर्व पापातून, सर्व विकारातून मुक्त झाले पाहिजे, तरच तो श्रीकृष्णाला जाणू शकतो. परंतु भक्ती इतकी विशुद्ध आणि सामर्थ्यशाली आहे की भक्तीमध्ये संलग्न झालेला मनुष्य आपोआपच अनघावस्थेची प्राप्ती करतो.
या प्रकारे भगवद्गीतेचा पुरुषोत्तम योग हा पंधरावा अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न होत आहे. नमस्कार.